सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वारणानगर इथल्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाला अखिल भारतीय तंत्रज्ञान परिषदेची आयडिया लॅब मंजूर झाली आहे. या लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्य विकास आणि तंत्रज्ञान विकासाची संधी उपलब्ध होणार आहे. याबाबतची माहिती वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी वारणानगर इथं पत्रकार परिषदेत दिली. वारणानगर इथल्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाला भारत सरकारच्या अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेच्या वतीनं आयडिया लॅब मंजूर झाली आहे. आयडिया लॅब म्हणजे innovation development evaluation and application. या लॅबमध्ये कौशल्य विकास करणाऱ्या विविध यंत्रणा उपलब्ध असतील. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास होऊन व्यवसाय कसा करायचा, त्याची उभारणी कशी करायची, स्टार्टअप कसं उभारायचं याबाबत मार्गदर्शन होणार आहे. या लॅबमध्ये 3D printing machine, laser printing machine, laser cutting machine, PCB milling machine अशी यंत्र असणार आहेत. येत्या 3-4 महिन्यात साकारल्या जाणाऱ्या या लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोलाचं सहकार्य होणार असल्याचं आमदार कोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. लॅब मंजुरीसाठी वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास कारजिनी, प्राचार्य साळुंखे आणि सहकाऱ्यांनी प्रयत्न केले.